तो सन्माननीय तो सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे त्या संदर्भात आम्ही भाष्य करू इच्छित नाही आम्ही कोणालाही या ठिकाणी कधी कोणी इच्छा व्यक्त केलेली नाही मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील गिरीश आए, ते, ते गिरीश महाजनचं मत आहे आणि मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे त्यामुळे ते गिरीश महाजन काय बोलत आहे यापेक्षा मुख्यमंत्र्यांचा काय निर्णय तो जास्त महत्वाचा आहे तर मुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे मुख्यमंत्र्यांना काय वाटतं हे महत्वाचं आहे त्यामुळे त्यावर मी भाष्य करणं योग्य नाही हो मला काय स्वागतच केलेलं आहे मी त्यांचं काय अडचण आहे काही मार पंतप्रधान झाले तरी स्वागत करेल मी त्यांचं छोटी पोहोचते नाही ठीक आहे रोहित पवारांनी तो जरी कॉमेंट केली असली तर मी काय कोट आजच घालत नाही मी सुरुवातीपासूनच कोट घालतो आहे त्यामुळे माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी हा कोट घालण्यालायक व्हावा आणि त्याची आर्थिक परिस्थिती सुधारावी त्याचं राहणीमान सुधारावं हीसुद्धा माझी या ठिकाणी अपेक्षा आहे आणि समजा रोहित पवारांना असं वाटत असेल की बा मला कोट नाही आहे शेतकऱ्यांना कोट नाही आहे आणि कृषी मंत्रीच कोर्ट घालतो तर आम्ही त्यांना पण देऊ कोट ते तो निर्णय माझ्या हातात नाही तो आदरणीय दादा आणि मान्य पवारसाहेब दोघांनी या ठिकाणी एकत्र बसून घ्यायचा आहे नाही त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा नाही अद्याप थँक्यू